नमस्कार फ्रेंड्स, आपल्या कोकण कन्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. झटपट अशी कोकणी पद्धतीनुसार सोलकढी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. सोलकढी हे पेय शाकाहारी, मांसाहारी या दोन्ही प्रकारच्या थालींमध्ये पाहायला मिळते. उन्हाळा असल्यामुळे पित्तशामक, पाचक, थंडगार सोलकढी आणि त्या कॉम्बिनेशनमध्ये राईस हा आजचा आपला मेन्यू आहे. आता बरोबर डाळ, सांबार भात हे आजपर्यंत तुम्ही नेहमीच ट्राय केलं असेल, पण कधी सोलकढी आणि भात हे कॉम्बिनेशन तुम्ही ट्राय केलं आहे का? जर केलं असेल किंवा केलंही नसेल तर नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोलकढी ही कोकम आणि नारळाच्या दुधापासून बनवलेली एक लोकप्रिय कोकणी रेसिपी आहे, जी पचनास मदत करतेच पण हृदयासाठी फायदेशीर मानली जाते. अपचन, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी सोलकढी म्हणजे रामबाण उपाय. सोलकढीसाठी लागणारा आपण साहित्य पाहूया. दोन माणसांसाठी सोलकढी बनवण्याकरिता मी अर्धा ओल्या नारळाचा किस कातून घेतलेला आहे. जर तुम्हाला सोलकढी चार किंवा पाच माणसांसाठी बनवायची असेल तर तुम्ही मोठ्या पूर्ण नारळाचा वापर करू शकता. गरजेनुसार मीठ, लसणाच्या दोन पाकळ्या, कट केलेली एक हिरवी मिरची, स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा जिरा पावडर. जिरा पावडर नसेल तर तुम्ही जिरे देखील दोन चमचे वापरू शकता. अर्ध्या ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. अर्ध्या तासापूर्वी दहा बारा कोकम आम्ही पाण्यात भिजत ठेवली होती. कोकमाऐवजी तुमच्या घरी आंबट कोकमाचा आगूळ असेल तर तो देखील तुम्ही वापरला तरी हरकत नाही. अशा प्रकारे अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आपली स्वादिष्ट अशी सोलकढी तयार होणार आहे. सर्वप्रथम ओल्या नारळाचे दूध काढण्यासाठी आपण मिक्सरचा वापर करणार आहोत. अर्धा वाटी ओल्या नारळाचा किस आपण घालत आहोत. त्यानंतर एक हिरवी मिरची, कमी जास्त तिखट अंदाजानुसार तुम्ही मिरचीचे प्रमाण वाढवू किंवा कमी करू शकता. दोन लसूण पाकळ्या. सोलकढी बनवताना तुम्ही तुमच्या इच्छेनुसार चिमूटभर हिंगाचा वापर केला तरी चालेल. आता आपण जिरा पावडर घालत आहोत. मिक्सरला वाटून घेताना आपण एक ग्लास कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. एक ग्लास कोमट पाणी घातलेलं आहे. मिक्सर लावण्याची प्रोसिजर आपल्याला सोलकढी बनवताना मॅक्सिमम दोन वेळा तरी करायचीच आहे. सर्वप्रथम मिक्सर लावून झाल्यावर गाळणीने मी असा नारळाचा रस काढून घेतला. या प्रोसिजरसाठी तुम्ही स्वच्छ गाळणीचा किंवा स्वच्छ अशा फडक्याचा उपयोग करू शकता. स्वच्छ हाताने चमच्याच्या सहाय्याने अशा प्रकारे आपण नारळाचे दूध काढून घेत आहोत. ओले खोबरे व्यवस्थित गाळून झाल्यावर सेकंड प्रोसिजरमध्ये आपण ते पुन्हा मिक्सरला लावून आणि कोमट पाण्याचा उपयोग करून मिक्सरला वाटून घेणार.
आणि त्यानंतर दुसऱ्यांदा पुन्हा एकदा ते गाळून घ्यायचं आहे. मॅक्सिमम दोन वेळा ही प्रोसिजर झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता नारळाचे दूध किती छान प्रकारे आलेले आहे. कोकम भिजत घातल्यानंतर मी हाताने कोकमाचे असे बारीक तुकडे स्मॅश करून घेतले होते, जेणेकरून कोकम कढीमध्ये चव आणि रंग पूर्णपणे उतरेल. आणि त्यानंतर मी कोकमाचे पाणी देखील अशाच प्रकारे गाळणीने या दुधात मिक्स करत आहे. दोन वेळा तरी कोकमाचे पाणी व्यवस्थित असे मी गाळून घेतले. त्यानंतर कोकम कढीला सुंदर असा गुलाबी रंग आलेला दिसत आहे, तुम्ही ते पाहू शकता. चमच्याच्या सहाय्याने कोकमाचे पाणी व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. यानंतर आपण आता घालणार आहोत गरजेनुसार मीठ. त्यानंतर स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालत आहोत. आपण ही सोलकढी पूर्णपणे अशी हेल्दी बनवलेली आहे, कारण सोलकढी गुलाबी होण्यासाठी आपण त्यात कुठल्याही कृत्रिम रंगाचा वापर केलेला नाही. काही वेळेस सोलकढीला रंग येण्यासाठी तुम्ही किसलेल्या बीटचा देखील वापर करू शकता, जेणेकरून आंबटपणा बॅलन्स करण्यासाठीही मदत होईल आणि तुम्हाला हवा तसा रंग देखील सुरेख असा येईल. अशा प्रकारे आमची सोलकढी रेडी आहे. उन्हाळ्यात दुपारच्या वेळी सोलकढी भात आणि त्याबरोबर बटाट्याच्या काचऱ्या हा मेन्यू तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलवरील व्हिडिओ आवडल्यास तुमच्या प्रतिक्रिया, सजेशन्स, टिप्स कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.